किस्मतों से मिलते हैं दो दिल यहाँ.
हर किसी को नहीं मिलता.
सुकून का नाम सुना है? हाय हाय. मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.
साली. एक काम करा, एका सिम कार्ड मध्ये अजून
हा. हा?
हागरी गँग.
आहे.
पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए. रील्स करायची का?
हम्म. दा.
झोप कस काय? रील्स करायची मोठी सरांची
हा.
असं कसंच नाही की.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इथं कसं काय तू
मी का घरातून.
जरा काय जॉय म्हणता
ऍक्शन.
हॅलो, हा अहो मला हे असला आयफोन नको.
आता मला बटनाचा मोबाईल तर ते टुंग टुंग वाजतं ते. मग मी बोलतोय इकडं ना.
जातच लावतो की हा गावठी.
थोडं इकडं थोडं मग.
हॅलो, ए
हा
हा असला हे आवाज काढ की,
बापरे,
हा ओके. हा लय लय झालं वाय, थोडं इकडं.
हे आवाज काढ,
हा ओके.
हे आवाज काढ.
ते रे ते इकडे जाय ना तू.
पण ते मोबाईल इकडे येतोय, इकडे सारखा थोडं.
दिसत की? हा
इकडे इकडे सारखा मोबाईल. बरं थांबा, तसंच बसा. हा ओके, देऊ का? ऍक्शन.
हॅलो, हा होय, कसला दिलाय मला आयफोन? काय दाबलं की काहीच येत या. मला नको हे माझा आयफोन, मला तसला द्या, ते बटनाचा मोबाईल द्या मला. द्यात आहे ना?
Camera roll action.
Hello मुख्यमंत्री साहेब, ती लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार आहे?
येतील की का हो?
अहो काय नाही, माझा बॅलन्स संपलाय.
अच्छा, मग आम्ही काय करू शकतो?
ती मी काय म्हणत होते, ती दीड हजार रुपये बंद कट करा की.
अहो तसं नाही करता येत.
अहो मी तुमची लाडकी बहीण आहे ना,
हाय ना, नाही कोण म्हटलं मग?
मग करून टाका ना तेवढं.
नाही हो, आम एक जणाला हा रिचार्ज मारायचा आहे का? किती जण आहे?
ती बॉन्ड किती. हॅलो ऐक ना, तुम्हाला ब्लॉक का केले? ए माझं ब्लॉक काढ ना. तुला माहिती आहे का, लाडक्या बहिणीचे जेवढे पैसे आले तेवढ्या पैशातून तुला मी मोबाईल घेऊन दिलाय आणि तुम्हाला ब्लॉक केले वय, काढ की.
चल, एवढंच होतं ना?
एवढंच होय.
हा, मग केवढं काढायचं तुला तुला केवढं?
किस्मतों से मिलते हैं दो दिल यहाँ.
हर किसी को नहीं मिलता.
हा, गोदी गोदी पोक पोकवाल्या मॅडम.
हा, बोला की.
अव आमच्या मशीना सिम कार्डच गिळलं या आणि त्यात हा एक महिन्याचा अनलिमिटेड रिचार्ज बरं का. आता मस्त बी आमच्या अनलिमिटेड दूध देईन का मग?
मस्त कशी जाडी आहे का?
अहो चांगले लांबलचक दचक्या मसाय राव, लय ताकद आहे म्हशीला. आणि राव काच कुणी माझं सिम कार्डच गिळलंय तिनं. देईन का दूध अनलिमिटेड? हा घ्या की आता. ए, कट कर तिथनं, कट कर, कट कर की.
हसू नको ना.
कट केली.
हा आता
हा, मग तेच ना.
हे माझं आहे.
मग काय, एक काम करा तुम्ही, अजून अ, एका एका सिम कार्ड मध्ये अनलिमिटेड रिचार्ज टाका आणि आणि ते पण म्हशीला चारा.
म्हशीला आणि ती पण म्हशीला जरा.
हस हा.
हम्म घे चल.
तिचा घ्या ना आता क्लोज नाही तर ते एक डायलॉग.
नाही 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 नाही.
हा
रेडी ऍक्शन.
अं, मग एक काम करा, अं, तुम्ही काय करा, अ, थांब, कट झालं ते.
हा
एक काम करा ना तुम्ही काय करा.
हा घ्या.
एक काम करा, अं, एका सिम कार्ड मध्ये अनलिमिटेड रिचार्ज टाका आणि चारा तिला.
तुमच्याने दाखव का ह्याला?
हा म्हणजे दूध देईन.
हा घ्या.
हम्म.
हा हा
म्हणजे अजून दूध देईन.
एक काम करा, एका सिम कार्ड मध्ये अजून अ- अ-
हा घे.
हागरी गँग.
हगरी गँग.
ऍक्शन.
थांब नाही. हे मला हसवतं यार शे.
काय म्हणणार आहे? Unlimited
Under pant,
unlimited
एवढं भारी हसायचं कंटेंट आहे म्हणलं.
under pant येतील.
घे ना. हा मन बरं अनलिमिटेड
अनलिमिटेड.
अनलिमिटेड किती अवघड आहे. अंडर पॅन्ट वगैरे असं शब्द.
अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
हा मराठीत काय म्हणतात अनलिमिटेड?
हा, घे ना मग.
हा ऍक्शन.
हा, मग एक काम करा, एका सिम कार्ड मध्ये अनलिमिटेड रिचार्ज सोडा आणि मग तुम्हाला अजून अनलिमिटेड दूध देईल.
हा हा देईन का पण मग अनलिमिटेड दूध?
हो हो, दिल दिल.
हायला मग तसंच करतो. आता काय करतो माहित आहे का, अजून एक सिम कार्ड मशीनाक नाही अनलिमिटेड रिचार्ज चारतो. म्हणजे फकडा आहे नाही, सकाळ संध्याकाळ नुसत्या धारा धारा. अगं बया, अख्ख्या डेअरी दूध पुरणार नाही एवढं दूध डेअरीला जाणार आता माझं बे. धन्यवाद मॅडम. गोदी गोदी पॉक पॉक.
कट.
काय सीन दिलाय मॅडम वन टेक.
तीन तीन लय तरी लय लय बोलली.
अरे हसत होत ना त्याच्यामुळे मग ते ना हसत होत. ही काही सांगा हागरे.
हगरी गँग.
हे.
त्याचं प्रोडक्शन आहे का?
टांगना मेरे मेरे तू रस्ते आड़ा, तू ये छोटा मैं तुझसे बड़ा.
A few moments later.
Finally आपले एका व्हिडिओ मध्ये चॅनल मॉनिटाईज झाले.
मी बसल, मी बसल मी त्या पिंजऱ्यात
तो का दाखव दाखव ना, चॅनल मॉनिटाईज झालेले एका व्हिडिओ.
बसल मी त्या पिंजऱ्यात.
काय होतं माहिती आहे का तुम्हाला? मी मागच्या वेळेस पण एक गोष्ट मी बोलून गेलो बरं का, की आपलं आपलं जे आहे ना, आपण दोघं दोन तीन कलाकार जे आहे ना, आपण ताकदीचे
हम्म. हम्म.
हो काय दिसत नाही.
अशा कलाकारांना तोडावं आणि आपण मिनिमम लाखात खेळणारी पोर आहे,
थांबा, हे जे असली ग्लास आहे तसली ती प्रायव्हेट, इकडचं तिकडचं दिसत नाही.
हम्म.
एक एपिसोड लाखात खेळणारी पोर आहे आपण.
ईमेल I D नको दाखव, फक्त वाईट स्टुडिओ दाखव.
पण जर आपण आपल्याकडे टेक्निकलला तर आहेच,
तिथं नाही वाईट स्टुडिओ
काय ते स्टुडिओ नकोय.
पण जर आपण जर कलाकाराच्या बाबतीत कमी पडत असेल तर मग नाही का, मला
नाही, तिथं नाही नुसतं व्हिडिओचं व्ह्यूज. बरं इथं दाखव, इथं दाखव.
दोन व्हिडिओ गेल्यात मी
काय वाटतंय
कुठं कुठं नाही ना तेव्हा काय
लाखावर.
एपिसोड एक
पहिला व्हिडिओ कुठे गेला?
अरे हित आहे ना.
असावा आणि चांगला असावा, कारण कलाकार चांगले
पहिला कुठे पहिला ज्याच्यामुळे हे ना
आता आपण वडून वडून नाही ना
ओढून ओढून तुम्ही दोघं किती वेळा
हा चॅनल आहे, हा व्हिडिओ एक लाख सत्याहत्तर व्ह्यूज गेला त्याला.
बोर होत. आणि हा जो काळ आहे का ना, हा प्रेक्षक जोडायचा काळ आहे, आणि जोडायच्या काळात जर आपण तोडत गेलो,
ह्या ह्याच व्हिडिओमुळे फक्त चॅनल मॉनिटाईज झाला अख्खा. कारण ह्याला वॉच टाइम आले साडेपाच हजार ह्या व्हिडिओला, साडेपाच हजारच्या वरच आले.
ह्यांना मी सांगतो, ह्यांना सांग
काय म्हणायचं मग तुला या कडक त्या उन्हाला,
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
उन्हाला काय म्हणायचं तुला? धूप कोई मिल गया
लय लय ऊन आहे बाबा, शूटिंग नाही, झोप वाटते मला.
तसलं पाहिजे होतं का ते कोई मिल गया म्हणजे जादूसारखं. ऊन आलं की पावर येते आपली जाती.
हा. हा ना, आपली जाती खरंच. काय हे?
नारळ पडतात बोन डोक्यात.
ती बांधायचं राहिले असं एपिसोड. तर ती तिकडून खाणार आहे, मी इकडून खाणार आहे. बघू कोण किती जास्त खाते.
मग आमचा
आणि मग इथं आमची आमची इथं संपणार इमली. हा स्टार्ट.
हा घे जा. हं. अयो. हम्म.
हे अशी खाल्ल्यावर कसं होईल?
आणि मग नका
ए गाणारड्यांना.
चला.
आता दिसतोय का आम्ही दोघं?
ए, चला ना, चला निघायचं आता आपण.
ती दोघ महापुटा नाही, तिने बघ किती खाल्लंय. एकच आहे शेवट, थांब तोडून घे, तोडून घे तुझा होता.
अगं ती आहे ना तसंच ठेवीत असन थोडं थोडं. नाही नाही, खाल्लेत मस्त.
आमच्यातनं बाहेर आलं.
मी जिंकले, मी सगळ्यात जास्त खाल्ला.
एक दोन तीन चार माझं, आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हिजो.
ए चला ना.
कॉंग्रॅच्युलेशन. कुठे टाकली एवढी इमली? गिळली का?
हे चला झालं. हा घ्या.
पैदल चल रहा हूँ
गाड़ी चाहिए,
जीवन की सफर में सवारी चाहिए.
मेडिकलचं शूट घ्यायचं होतं ना.
अकेला है मिस्टर खिलाड़ी.
मिस खिलाड़ी चाहिए.
क्या गुंडा बनेगा रे तू?
गाईज, आता दुसऱ्या लोकेशनवर चाललोय आम्ही थेट उन्हात.
उन्हात उन्हामुळं सुद्धा करमना मला.
ऊनच तेवढे तर काय करायचं आता, उन्हामुळेच कर म्हणाय ना खरं तर.
हा
ते कुठे गेला तिकडं?
काय घाबरलाय ते शूटिंगला, त्याची शूटिंग आहे ना.
चला का <laughs> त्यामुळे घरी पळून पळून गेला.
हा
अवघडच झाले. आपल्या एक भाव मागं बसलेल्या भावाचा ब्लॉग व्हायरल झालाय, तर त्याला विचारू कसं वाटतंय, आधीच्या व्हिडिओला किती व्ह्यूज होत्या आणि आत्ताच्या व्हिडिओला किती आहेत, व्हायरल कसं काय झालाय सांग रे बाबा.
तर आधीचा आहे ना विषय असा होता, माझ्या आधीच्या ब्लॉगला तीस आणि पस्तीस व्ह्यूज यायचे, तर लय वाईट वाटायचं मला, इतका डिमोटिवेट झालो होतो ना. पण एका ब्लॉगनी एकशे चाळीस व्ह्यूज आले, लय खुश आहे मी. <laughs> एक नंबर वाटतंय, एक नंबर.
मग अशी प्रगती आता आयुष्यात तुझ्या होत राहणार सारखं.
हा
आता प्रत्येक व्हिडिओला एकशे चाळीस व्ह्यूज ना, म्हणजे प्रत्येक व्हायरल
एकशे चाळीस हळूहळू हळूहळू वाढणार, मग वन के टू के असं.
हो यो म्हणजे के लागणार आता तुझ्या व्हिडिओला.
हा मग मिलियन आणि बिलियन आणि ट्रिलियन ट्रिलियन बघितलेला आहे का तू कोणाची व्हिडिओला?
अयो नुसता चुताडा करून टाकणार ते म्हणजे युट्यूबवर. बहुतेक युट्यूब विकत घेतोय वाटतं आता.
हा युट्यूबवर आपण राडा करणारच.
युट्यूब जर विकत घेतलं ना आपण, आपण कुणाला बी मॉनिटाईज करून टाकू, कुणाचं बी चॅनल. एक किस्सा झालता नाही का, आम्ही ती आपली घरची गाडी घेऊन बाहेर गेलो तेव्हा समजलं होतं आम्हाला मोदका कुवावाले आल्यात, आणि आता हिला बघून समजतं स्क्वॉडवाले आल्यात आकडं काढणारी. म्हणजे काय नाहीच, इज्जत व्हॅल्यूच नाही काय.
कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे.
तो होती हेमा मालिनी, हम भी तो हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते. हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते. हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते. ई वाळा ई वाळा नसतं का तसलं शेवट असतो बघ.
पूजाला म्हणत होते काय अगं ताई दाजी गेले ना रागून होत ते, रागून होत. ते ना बोलता बोलताय ना काय अगं ताई दाजी गेले ना हागून, असं झालं होतं ते. लय आम्ही ते आमचा सीनच कट केला, आम्ही लय हसलो.
पैदल चल रहा हूँ गाडी चाहिए. काय झालं?
आमचं एक नवीन स्टाईल आहे
कसलं
तेच
कसलं स्टाईल आहे तुमचं
ते म्हणजे नवीन प्रोडक्शनचा, प्रोडक्शन ओनरचं नवीन स्टाईल.
नवीन कसलं?
तू क्या बोल रही है? कोई कहता है कोई छुपाता है, अजब हाल होता है हर किसी के दिल में एक लड़की.
दुकानाचा काढायचा का?
सुकून का नाम सुना है? हाय हाय.
पहली नजर में कैसा जादू कर दिया.